S S P हा एक दुर्मिळ आजार आहे की ज्याच्यामध्ये साधारणतः Maharashtra तले साठ ते नव्वद असे पेशंट्स आपल्याकडे बाधित आहेत की ज्या पेशंटचे नातेवाईक आज या ठिकाणी मंत्रालयाच्या समोर आपली जी मुलं आहेत त्या मुलांना घेऊन आले. खरं तर याबद्दलची लससुद्धा उपलब्ध करणं गरजेचं आहे. त्या लस उपलब्ध करण्यापासून ती तात्पुरती किमान इंजेक्शन्सची उपलब्धता करावी अशा पद्धतीची सगळ्या पेशंटच्या आमच्या नातेवाईकांची मागणी आहे. मी आता या आता ह्या सगळ्या आमच्या मुलांना, त्यांच्या वडिलांना, पालकांना आपण भेटलोय आणि या सगळ्यांची भेट घेऊन अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून तात्काळ याच्याबद्दल जी काही औषधांची उपलब्धता करायला पाहिजे त्यासाठी शासन स्तरावरती तात्काळ निधीची उपलब्धता करतो. खरं तर हा विषय जो आहे आता अलीकडे आपण बघत असाल की वेगवेगळ्या पद्धतीचे दुर्मिळ आजार जे नवीन नवीन उद्भवत आहेत, जसं की कोरोना नवीन आला त्याच्यासाठीची लस उपलब्ध करण्यापासून तर सगळ्याच्या सगळा प्रोटोकॉल नवीन होता. कोरोनाच्या पाठोपाठ आपण बघितलं असेल जी बी सिंड्रोमसारखा विषय आहे, हेमो हेमोफिलिया असेल, थॅलेसेमिया असेल, हे असे अनेक पेशंट्स आहेत की ज्यांच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचा प्रोटोकॉल आहे. मला असं वाटतं एस एस पीसाठी सुद्धा तशा पद्धतीचा प्रोटोकॉल, डॉक्टरांच्या योग्य पद्धतीच्या सूचना आणि निधीची आवश्यकता, शासनाचे निर्णय ह्या चौघांचा सुद्धा एक एकत्रित पद्धतीचा निर्णय घेणं आवश्यक आहे आणि त्यासाठी शासन स्तरावरती तात्काळ निर्णय घेण्याबद्दल आताच ही कॅबिनेट आटोपल्यानंतर सुद्धा एक बैठक आम्ही घेतोय आणि सगळ्याच पालकांना आणि ह्या सगळ्या आमच्या मुलांना सुद्धा योग्य पद्धतीचे उपचार होण्यासाठी आणि त्या पालकांचा जो काय आज एकूण त्रागा आहे त्या पाठीमागची त्यांची भावना आपण समजून घेऊया. दुर्दैवानं कुणाच्याही कुटुंबामध्ये अशा पद्धतीची घटना घडली तर साहजिकच आहे की ते सगळे त्रस्त होतील. तर त्या सगळ्या त्रासापासून मुक्तता करण्यासाठी शासन स्तरावरती ज्या काही उपाययोजना करायला पाहिजे ते आपण करतो.
पण रुग्णालय रुग्णालय जे आहे ते.
तर ही मुलं आता मुलं आता रस्त्यावरती आहेत, त्यांचे पालक मुलांना घेऊन आलेले आहेत, त्यांचे हाल दिसत आहेत. तर या मुलांच्या आता तात्काळ उपचारासाठी आपण काही पावलं उचलतो?
मी तेच सांगितलं आपल्याला की शासन स्तरावरती पहिल्यांदा याच्यासाठी जी काही इंजेक्शन्स उपलब्ध पाहिजे ती सुद्धा Maharashtra त उपलब्ध नाहीत. देशामध्ये हा प्रॉब्लेम आहे. आपल्या जे राज्यातच नव्हे तर देशभरामधल्या सगळ्या लोकांसाठी नवीन इंजेक्शन्ससुद्धा, मग विशेषतः सिरम असेल किंवा कोणकोणत्या नवीन ज्या रिसर्च इन्स्टिट्यूट असतील त्यांच्याकडे सुद्धा त्याच्यासाठी आपल्याला काम करावं लागेल. तात्पुरती व्यवस्था म्हणून इंजेक्शनची व्यवस्था सुद्धा करावी लागेल. ती इंजेक्शन्स बाहेरून सुद्धा खरेदी करायची असेल तर शासन स्तरावरती तात्काळ काही निर्णय घेणं आवश्यक आहे, ते आपण निर्णय घेऊया. पहिल्या टप्प्यामध्ये प्रायमरी ज्या काही त्यांना सुविधा द्यायला पाहिजे त्यासाठीच्या निधीची तरतूद करणं आणि त्याचबरोबर रेग्युलर अशा पद्धतीचे पेशंट्स वाढू नयेत. आज Maharashtra मध्ये साधारणतः साठ ते नव्वद अशा पद्धतीच्या पेशंटची संख्या आजच्या घडीला दिसते. ही सुद्धा पेशंटची संख्या आपल्यासाठी काळजीची आहे. त्यामुळे साहजिकच ही पेशंट एका बाजूला दुरुस्त व्हावेत आणि दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीचे पेशंट्स होऊ नयेत किंवा वाढू नयेत यासाठी सुद्धा उपाययोजना करणं आवश्यक आहे. मला असं वाटतं की आजच्या या सगळ्या मुलांच्या किंवा पालकांच्या भेटीतनं शासन स्तरावरती जे काही तात्काळ निर्णय घेऊन अशा पद्धतीच्या एस एस पीच्या आजारावरती ज्या उपाययोजना करायला पाहिजे त्या करण्यासाठीचा तात्काळ निर्णय आम्ही घेतोय.
रुग्णालय रुग्णालय देखील अनेकदा यांना रुग्णालय अनेकदा यांना अ, उभं करत नाही किंवा निधी जास्तीचा लावण्याचा प्रयत्न करतं. रुग्णालयाला काही सूचना देणार आहात का काही?
दोन गोष्टी आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. खरं तर पालक आणि पालकांना आपल्या मुलांच्यासाठी काय वाटेल ते करून उपाय व्हावा, उपाययोजना व्हावी किंवा उपचार व्हावेत हे वाटणं साहजिक आहे, परंतु त्यासाठी आवश्यक असणारा जो काय प्रोटोकॉल आहे त्याच्याबद्दलची सुद्धा संदिग्धता आहे. साहजिकच मग हॉस्पिटलसुद्धा या सगळ्या गोष्टींसाठी थोडासा ज्या पद्धतीनं रिस्पॉन्स करायला पाहिजे ते रिस्पॉन्ड करत नाहीत. पण आता माझं असं म्हणणं आहे की याच्याबद्दल काहीतरी एक धोरण निश्चित करूनच आपण पुढे गेलो पाहिजे. आणि मी आता सांगितलं तसं त्याबद्दल अतिशय योग्य पद्धतीनं जे आवश्यक असतील ते प्रोटोकॉल पूर्ण करण्यासाठी, इंजेक्शन्सची उपलब्धता करण्यासाठी काही निर्णय शासन स्तरावरती सुद्धा घेणं आवश्यक आहे. ते निर्णय घेणं, निधीची उपलब्धता करणं आणि तात्काळ ह्या सगळ्या पालकांना आणि विशेषतः ह्या सगळ्या मुलांना सुद्धा योग्य त्या उपचारासाठी अतिशय आवश्यक अशा पद्धतीचे निर्णय शासन स्तरावरती आम्ही तात्काळ घेऊ.
सर, यहाँ देखें, निम्न मध्यम वर्गीय S S P E की डिमांड वो कर रहे हैं, क्या सरकार उसे तुरंत पूरा करने की व्यवस्था में है, अवस्था में है? और खासकर कैबिनेट जिस वक्त चल रही हो तो तुरंत फैसला हो सकता है इसको लेकर?
एस एस पी के पेशेंट जो Maharashtra में है, अभी अगर आप देखेंगे तो देश में और Maharashtra में भी जो साठ, मतलब Maharashtra में अगर हम देखेंगे तो साठ या साठ से लेकर नब्बे तक पेशेंट्स हमारे यहाँ हैं. पेशेंट्स के जो फैमिली, मतलब क्या बोलेंगे उसको, परिवार वाल परिवार के लोग जो है, परिवार के लोगों को उसके उपचार के लिए बहुत सारा प्रयास वो करते हैं, लेकिन प्रयास करने के बावजूद भी जो कुछ प्रोटोकॉल्स उसके लिए होने चाहिए, जो इंजेक्शन्स उपलब्ध होने चाहिए, उसके लिए जो उपलब्धियां होने चाहिए वो अभी तक Maharashtra में और देश में भी नहीं है. जैसा कि जो इंजेक्शन्स हमें चाहिए उसके लिए बाहर से लेके भी हमें इंजेक्शन्स उपलब्ध करना चाहिए, चाइना से हो या इतर ही बहुत सारे देश से. तो उसके लिए हम लोग अभी डिसीजन लेंगे. जो कुछ उसके लिए फंड्स की ज़रूरत होगी, परमिशंस की ज़रूरत होगी, वो भी करने के लिए अभी हम सी एम साहब से भी बात करेंगे और उसके बाद एक अच्छा प्रोटोकॉल तैयार करके पेशेंट की संख्या ना बढ़े और जो पेशेंट्स है उसके लिए अच्छे से उपचार करने के लिए भी शासन स्तर पे अभी हम कुछ अच्छे डिसीजन लेंगे.
जो भी बैठे हुए उनको क्या आश्वासन दे रहे हैं ताकि वो यहाँ से जाएं और उनके लिए उपचार की भी व्यवस्था हो सके?
दुर्भाग्य से किसी भी कुटुंब में, किसी भी फैमिली में भी ऐसा पेशेंट्स ना हो, लेकिन ये तो हमारा दुर्भाग्य है. लेकिन फिर भी मैं सभी हमारे जो साथी हैं उनको मैं यही कहूँगा कि हम लोग जितना प्रयास करना चाहिए उससे ज़्यादा प्रयास करेंगे. आप निश्चिंत रहिए, Maharashtra शासन की हेल्थ डिपार्टमेंट या Maharashtra शासन आपके साथ है. आपके जो पाल्य है पेशेंट जो है, आपके जो बच्चे हैं, वो बच्चों के लिए जितना करना चाहिए उतना हम लोग डिसीजन लेंगे.
Thank you sir.
Zee चोवीस तास.